नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. 9 एप्रिलपासून सोलापूर शहरासाठी भीमा नदीतून पाणी. उजनी धरणातून 15 एप्रिलपासून शेतीसाठी दुसरे आवर्तन सोडलं जाणार आहे. 15 एप्रिल ते 25 मे पर्यंत हे आवर्तन सुरू राहणार असून त्यासाठी 7.5 TMC पाणी लागणार आहे. दुसरीकडे 9 एप्रिलपासून सोलापूर शहरासाठी भीमा नदीतून पाणी सोडलं जाणार आहे. सोलापूर शहराला प्रामुख्यानं उजनी धरणातून आणि औज चिंचपूर बंधाऱ्यातून पाणी पुरवठा होतो. कडक उन्हाळ्यामुळे औज बंधाऱ्यानं तळ गाठला असून सध्या बंधाऱ्यात 15 दिवस पुरेल इतकंच पाणी शिल्लक आहे. उजनीतून भीमा नदीत सोडलेलं पाणी औज बंधाऱ्यांपर्यंत पोहोचायला किमान 10 दिवस लागतात. त्यामुळे 8 किंवा 9 एप्रिलपासून धरणातून भीमा नदीत पाणी सोडलं जाणार आहे. त्यासाठी साधारणतः 6 TMC पाणी सोडावं लागणार आहे.